सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे अखेर महागाई भत्त्यांमध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाकडून शासन निर्णय निर्गमित दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी. तर पाहूया हा शासन निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महागाई भत्त्यांमध्ये चार टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. भारत सरकारच्या वित्त मंत्रालय विभागाच्या क्रमांक या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. सदर केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या नमूद ज्ञापनानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेल्या चार टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवांमधील अधिकाऱ्यांना लागू असणार आहेत व त्यानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे. या संदर्भातील सामान्य प्रशासन विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे तुम्ही पाहू शकता. तर केंद्र शासनाची दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजीची कार्यालयीन ज्ञापनाची प्रत पुढील प्रमाणे तुम्ही पाहू शकता.